नमस्कार मंडळी, मेकॅनिकल इंजिनिअरच्या शोमध्ये तुमचं हार्दिक स्वागत. आज 19 नोव्हेंबर, जागतिक पुरुष दिन, International Men's Day. त्या संदर्भात आजचा आपला विषय आहे मर्द को कभी दर्द नहीं होता. मर्द को कभी दर्द नहीं होता, अमिताभ बच्चन यांचा डायलॉग. लहानपणापासून हेच ऐकत आलो आहे, पण दुःख होतो, त्याचा त्रास होतो, फक्त पुरुष म्हणून तो सहन करत असतो. असे अनेक प्रसंग येतात आयुष्यात की सगळं सगळं नको वाटतं. कोणत्या तरी मुलीवर अगदी जीवापाड प्रेम केलेलं असतं, पण तीही सोडून जाते. मग याला मात्र तेव्हा ना रडता येतं ना आवाज उठवता येतो. तर का? तो पुरुष आहे. एखाद्या पुरुषाने महिलेवर प्रेम केले आणि नंतर नाही पटले तर दोष फक्त आणि फक्त पुरुषावरच येतो. करिअर करून चांगला जॉब लागलाच पाहिजे, मग त्याचे आवड वगैरे गेलं सगळं चुलीत. का? कारण तो पुरुष आहे, त्यांनी सगळी जबाबदारी उचलली पाहिजे. लगेचच जॉब करून लग्न लावून तो संसार सांभाळता आला पाहिजे. का? कारण तो पुरुष आहे. मी खूप जणांना भेटलो, त्यांच्याशी बोललो, जे आपल्या सर्वसामान्य माणसाला टपोरी पोरं वाटत अशी. मग कोणी दारू वगैरेच्या आहारी गेलेला असतो आणि ती भांडणे, दादागिरी इत्यादी. पण त्यांच्यातील काहींचे कारण समाजच आहे, त्यांच्यातील काहींचे कारण हा दोष हा समाजाचाच आहे. अनेक जणांनी कारणे सांगितली. त्यातील एक कारण म्हणजे पोरगं हाय, त्याला काय होतंय, जाऊ दे तिकडं, काय लक्ष द्यायची गरज नाही, हाय शेती 4-5 एकर, जुंपायचं नंतर. आणि मग बैलासारखं त्याचं आयुष्य सुरू होतं. त्यांना प्रेम हवं असतं, माया हवी असती, घरच्यांनी आपल्याशी जवळ घेऊन बोलावं हे हवं असतं, पण ते त्यांना मिळतच नाही. मग ते समाजासाठी गुंड टपोरी बनतो, पण त्याचं हृदय मात्र त्या पाण्यातील कमळाप्रमाणे नाजूक असतं. ते समाजाचे धक्के खाऊन खाऊन फक्त तुटून गेलेलं असतं. त्यामुळे तुम्ही ठरवा, न्याय द्यायचा असेल तर सर्वांना समानच. भावांनो, लक्षात ठेवा, आपण कुठं कमी नाही. मनात आणले ना तर जमिनीतून पाणी काढू शकतो. आणि मर्द को कभी दर्द नहीं होता हे असलं विसरा. एकमेकांच्या भावना, दुःख समजावून घ्या आणि इतरांनाही मदत करा. अन्यायाच्या विरोधात आवाज उठवा. लफडं वगैरे करण्याच्या ऐवजी आणि त्या पोरींच्या नादात रडण्यापेक्षा काहीतरी मोठं करून दाखवाच. हम भी किसी से कम नाही. तुम्हाला जागतिक पुरुष दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.